काय सांगाल, आज तुम्ही पाण्यामधून एक डेड बॉडी काढली, कशा प्रकारे आणि आपल्याला कसं कॉल आला?
आज सकाळी 7:01 सिटी कंट्रोल पोलीस स्टेशनवरून फोन आला की हर्सूल तळ्यामध्ये एक मुलगा बुडालेला आहे. घटनास्थळी गेल्यानंतर तिथं दोन त्याचे मित्र उभे होते. त्यांनी सांगितलं की इथं एक आम्ही पोहायला आलो होतो आणि इथं पाण्यात बुडालेला आहे. तर त्याचा शोध घेतला असता तो एक 2 मिनिटानंतर शोध मिळून आला. मग ते इतर चौकशी केली असता तो राधास्वामी कॉलनी, जटवाडा रोड येथील रहिवासी होता.
किती जण गेले होते पोहायला?
तिघंजणं असं ते त्याच्या जो सोबत जे होता एक मुलगा, ते त्याचं म्हणणं असं होतं की ते आम्ही तिघंजणं आलेलो होतो.
काय नाव आपलं?
मी मोहन मुंगसे, उपअग्निशमन अधिकारी.